श्री क्षेत्र तुळजापूर येथे सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आज इथं सिमोल्लंघन खेळलं जाते. तर हा उत्सव गुरुवारी पहाटे सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर सुरू होतो. याला कुंकवाचे मुक्त उधळण असेही म्हटले जाते. तर या दिवशी देवीची पालखी जी आहे श्री तुळजाभवानी मातेची, ती अहिल्यानगर येथून आलेल्या मानाच्या पालखीतून मिरवणूक केली जाते. पूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा घातली जाते आणि या दरम्यान इथे जे मंदिरात पिंपळाचं झाड आहे याखाली टेकवून ही पालखी टेकवून तिथे आरती वगैरे केली जाते. आणि मग नंतर असं म्हटलं जातं की सीमोल्लंघनाच्या दिवशी म्हणजेच vijayadashmi च्या दिवशी देवी आपले सिंहासन जे आहे ते सोडून भाविकांसोबत इथं कुंकाची मुक्त उधळण करण्यासाठी त्यांच्याबरोबर येते, म्हणजेच कुंकू खेळण्यासाठी बाहेर येते. आणि त्यानंतर देवी जी आहे आपली ती पौर्णिमेपर्यंत निद्रावस्थेत जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.